नमस्कार सर्वांना. या चारा काढायला हे बघा इथं चारा काढायला चालू आहे. त्यांनी लागला चारा काढायला, मी उभा राहिल्या कारण दात्री खुरपं एकच आहे आणि त्यामुळं दात्री एक खुरपं मोडले, आणायचं आहे दुसरं. एकच खुरपं असल्यामुळं आहे की नाही हो? हा एक खुरपं असल्यामुळं त्यांनी तोडायला लागल्या तर गवत. शेळ्यांची उद्याचं चाऱ्याचं नियोजन असतं बरं का. ही थोडा चारा वाडा जरा, आणि आपण हे ज्वारीचं एक चार सारटं आहे तर हे सारटं आपण तोडत आणले पूर्ण. हो काय थोडंसं राहिलं आहे एवढं, नाही तर अजून एक दहा बारा दिवस जाईल आहे की नाही हो? तेवढंच जाईल, दहा बारा दिवस जाईल. आणि त्याच्यानंतर हे सुपर नेपियर आहे ना, जशी थंडी कमी झाली ना तसं सुपर नेपियर चांगलं उठायला लागले. आणि पण मी म्हणते काढायचं, ह्यानी म्हणते आता नाही, काय करायचं हो?
एवढं चांगलं गवत काढतो.
एवढं चांगलं गवत काढतात काय म्हणतात त्यांनी. तर गवत खरंच चांगलं आहे. आणि आता जसं थंडी कमी झाली तसं गवताची वाढ पण चांगली व्हायला लागल्या. आणि कसं होतंय सु सुपर नेपियरचं गवत म्हणजे असं प कसं कशानं पोट भरायपुरता चारा ह्याचा येत राहतो, त्यामुळं चांगलं आहे. तर आपण शाळवाचं रान आहे का नाही, तेवढं शाळवाचं रान मोकळं करायचं. त्याच्यानंतर पाठीमागं कुळी पण लगेचच आल्या बरं का. तुम्हाला दाखवू का आता पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाख दाखवते कसं हाणलं बिला, असं मारायला मिळत नाही ना, असं मारायचं. तुम्हाला पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवते, म्हणजे तुम्हाला ती कुळी उगवलेली दिसल. थांबा पाठीमागच्या कॅमेऱ्यानं दाखवते तुम्हाला. हां, हवा दिवस मावळायला गेलाय, बघितला काय? पूर्णच्या पूर्ण दिवस मावळायला गेलाय. किती छान दिसतोय दिवस मावळायला गेल्यावर. आणि हे बघा, हे मी बघायला लागले म्हणजे असं म्हणजे मी हे करते बरं का, मी अनुभव घेते, अनुभव अनुभव घेते. जसं काय थंडी कमी झाली बघा तसं गवताची वाढ चांगली व्हायला लागली. आता हे बघा इकडं तोडायला आलंय गवत. आणि हे आमच्या रानात उगवले ती लई झाडरं. आता बघायचं काय काय होते. गवत चांगलं फुटलंय. गवताची वैरण शेळ्या आमच्या चार पाच शेळ्या आहेत आणि शेळ्यांना वैरण पुरते आहे बरं का. त्यामुळं बघायचं नियोजन कसं काय होतंय. दोन दोन सऱ्या तोडत आले. पाणी चालू आहे बरं का, ह्याला पाणी चालू केले. एकाच सरीला आले का एकाच सरीला मोडले त्याने दार काय माहिती. बघा हे गवत किती मस्त फुटायला लागले, छान फुटायला लागले. त्यामुळं त्यांनी राखूया म्हणतात. आणि कुळी पण हे बघा ही फुटली आहे बघा, मागं तुम्हाला दाखवते. बघा हे कोंब काढले, जेवढं जेवढं तोडलंय ना सगळं कोंब काढलंय. इकडं इकडं तोडायला चालू आहे, रोज तोडून नेतोय. आणि इकडे पण छानपैकी फुटले. आता हे भांगलायचं, निम्मं भांगलंय, निम्मं राहिलेलं भांगलून काढायचं, जरा जरा घाण आहे ते. आणि हिरा टाकायचं, हिरा टाकलं म्हणजे ही आणखी पाठोपाठ लगेच वैरण येत्या. त्याच्यानंतर मग बघायचं थोडीशी, एवढंच एक दोन तीन गुंठं रान आहे, तीन गुंठे असेल बघा एवढ्यात हे करायचं, मेथी घास करायचं. मेथी घासची वैरण जरा वजन वाढीला बी चांगली असते म्हणून मी काय कधी लावलं नाही, पण इथं लावलेलं कांदा पण छान आल्यात बरं का, मस्त आल्यात. आणि हा आहे लसूण, बाजरी पण आली आमच्यात मस्तपैकी. आणि लसूण पण छान आलाय बरं का या वेळेचा. पण आता लसूण गड्डा कसं करतोय त्याच्यावरनं. कांदा पण छान आला तर लसूण पण छान आलाय. आणि कुळीची वैरण असं शाळू मका केलं तर पण वैरण परवडत्या. आणि सुपर नेपियरचा आता गड्डा अजून चांगला आहे, तर त्यामुळे असं म्हणजे इच्छा पण होईना झाली की काढावं म्हणून. अजून गड्डा चांगला आहे, नवीन आहे तर गड्डा चांगला आहे. तेव्हा किती छान फुटलं आहे बघा, मस्तच फुटलं आहे. परवा परवा थंडीत अजिबात ह्याची वाढच होई होईना झालती, वरच येईना झालं जमिनीतनं, असा वैताग आला होता ह्या गवताचा. बघायचं एवढं वर्ष आणखी राखायचं, वैरण पुरत असली तर आहे ना. शेळ्यांना बदल वैरण म्हणून इकडे करायचं, मेथी घास चालवायचं कसं तरी आहे ना, चालवावं लागतं. आणि आपल्याला एक दादा कमेंट केल्या तर तुमचा पत्ता काय आहे, तर आमचा पत्ता आहे लिंगनूर, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मिरज तालुक्यात येतं बरं का आमचं लिंगनूर गाव. आणि इथं आहे, मी बऱ्याच व्हिडिओत सांगितलं आहे बरं का. पण काय करते ते व्हिडिओ सगळं बघत नाही ते, आणि मग पुन्हा मग विचारते ते तुमचा पत्ता काय असं. तर असू द्या, कसा वाटला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. आणि व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा. आणि ज्यांनी ज्यांनी अजून सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करत जावा, आहे की नाही हो? होय होय. आवाज येतोय काय आमच्या त्यांचा? येत नाही. आ यावेळेस काय करायचं माहिती आहे का, आमची ही झाडी जी कडल आहे ना, ही झाडी सगळी जाळायची जाळायची आहे, सगळं सगळं जाळून टाकणार आहे यावेळेस. आमच्याच बांधाला इथं घाण लय झाले या. तिकडं आमचं मामा पण जरा जरा कट करत्यात, इकडं खाली पण कट करते ती, पण आमच्या बांधालाच हवं हे कसं गेल्या वेळेस जाळायचं झालं नाही, जाळायचं जाळायचं म्हणून औंधा पावसाच लवकर चालू झाला, त्या पावसामुळं राहिलं बघा. गुढीपाडव्यालाच पाऊस चालू झाला ज्वाऱ्या निघायला, त्यामुळं औंधा हे जाळून सगळं स्वच्छ करायचं बांध जरा लय घाण झाले. पाक गवतात आले ते झाडी सुपर नेपेरमध्ये आहे का नाही हो? सुपर नेपेरमध्ये झाडी आल्या, त्यामुळं राहिले. असू दे, ही झाडं काढायची ती बरं का. मी परवा एक पंधरा दिवस झाडं काढली, पण माझ्या हाताला सगळ्या जखमा झाल्या होत्या म्हणून ते राहिले काढायचं. आता आमचं ह्यानी कधी जराच राहिले, ही एक वळ अर्ध्यातनं राहिले तेव्हा तिथनं राहिले इथंपर्यंत, आणि ही दोन वळी एक दोन दोन हातच राहिले त्या. माझ्या हाताला लय जखमा झाल्या, अशा सगळ्या फुटकुळ्या उठल्या म्हणून मी ते पुन्हा काढलं नाही. तेवढंच राहिलं, पण तेवढंच कोण काढणार माझ्याशिवाय, है ना? है ना व? आमच्यात त्यांना लोकांचा रोजगार लय असतोय व काय सांगायचं. आमच्यात त्यांना आहे ना घरातलं काम नाही केलं तर चालतंय, पण लोकांची कामं करायचं लय हौस आहे आमच्या नवऱ्याला. घरातल्याला कुठल्याला हात लावणार नाहीत, हात लावणार म्हणजे नाही तर म्हणजे करत्यात, असं काही करत नाहीत असं नाही. त्यांनी केले तर कामं होतात, नाही तर कामं कोण करणार. भरपूर झाली वैरण, जरा निबार झालेले पण असू द्या, चालत्या.
बांधते की वैरण बांधते काय बांधून देते. आमच्यात कसं कामं वाटून घेतलेले असते, एक जणांना तोडायचं, एक जणांना बांधायचं, <laughs> आहे की नाही? हा.